नमस्कार, मी रुचिता, ॲग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण आजच्या ॲग्रोवन शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या 5 शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण गाजर, तूर, हळद, ज्वारी आणि सोयाबीन बाजाराची माहिती घेणार आहोत. गाजराला बाजारात चांगला उठाव आहे, तसंच गाजराची आवकही चांगली सुरू आहे. त्यामुळे गाजराचे भाव कमी झाले तरी टिकून दिसत आहेत. राज्यातील बाजारात गाजराची आवक सरासरीच्या पातळीवर सुरू आहे. त्यामुळे सध्या गाजराला प्रति क्विंटल सरासरी 1200 ते 1500 रुपयांचा भाव मिळतोय. गाजराची बाजारातील आवक पुढील काही आठवडे स्थिर राहण्याचा अंदाज आहे. तसंच गाजराला उठावही कायम राहण्याची शक्यता आहे. यामुळे पुढील काही आठवडे गाजराचा बाजार स्थिर दिसू शकतो असं व्यापाऱ्यांनी सांगितलंय. वाढती आयात आणि बाजारातील आवक यामुळे तुरीच्या भावात चढउतार सुरू आहे. तुरीच्या भावात मागील 2 आठवड्यांमध्ये काहीशी नरमाई आली होती. तुरीला सध्या प्रति क्विंटल सरासरी 7100 ते 7400 रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. तुरीची बाजारातील आवक मे महिन्यात कमी होणार आहे. मात्र आयातीचा दरावर काहीसा दबाव राहील, त्यामुळे दरातही काहीसे चढउतार दिसू शकतात. सरासरी दर पातळीत काहीशी सुधारणा दिसू शकते असा अंदाज तूर बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. हळदीच्या भावात मागील काही दिवसांपासून काहीसे चढउतार सुरू आहेत. वाढलेल्या भावात उठाव कमी झाल्याने दरातही काहीशी नरमाई पाहायला मिळाली. बाजारातील हळदीची आवकही कायम आहे. सध्या हळदीला सरासरी प्रति क्विंटल 12,000 ते 13,000 रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. पुढील काही आठवड्यांमध्ये हळदीची बाजारातील आवक कमी होण्याची शक्यता आहे. तसंच लग्न सराई आणि पुढे सण समारंभामुळे हळदीला चांगला उठाव राहील, त्यामुळे हळदीच्या भावातही सुधारणा दिसून येईल असं हळद बाजारातील अभ्यासकांनी सांगितलंय. ज्वारीचे दर मागील 1.5 महिन्यात क्विंटल मागे किमान 300 ते 500 रुपयांनी कमी झाल्यात. बाजारातील ज्वारीची आवक वाढतीये. राज्यातील सर्वच बाजारांमध्ये ज्वारीची आवक चांगली आहे, तर दुसरीकडे सध्या ज्वारीला सरासरी दर मिळतोय. सध्या ज्वारी वाण आणि गुणवत्तेप्रमाणे 2300 ते 3100 रुपयांच्या दरम्यान विकली जाते आहे. बाजारातील ज्वारीची आवक आणखी काही आठवडे कायम राहण्याचा अंदाज आहे. त्यामुळे ज्वारीच्या दरावरही दबाव दिसू शकतो असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. सोयाबीन दर मागील काही दिवसांपासून स्थिर आहेत. बाजारातील सोयाबीनची आवक मागील 2 आठवड्यांपासून खूपच कमी झाली आहे. मात्र नाफेडच्या विक्रीचा दबाव दरावर आहे. आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनच्या भावातही चढउतार सुरू आहेत. त्यामुळे बाजार समित्यांमध्ये सोयाबीनला 4100 ते 4300 रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. सोयाबीनची आवक पुढच्या काळात कमी होणार आहे. मात्र नाफेडच्या विक्रीचा आणि आंतरराष्ट्रीय बाजारातील दराचा दबाव राहील असं अभ्यासकांनी सांगितलंय.